श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी लता तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण तेहतीसावे उपासना आणि भक्ती, पान क्रमांक एकशे आठ. आपण ज्या प्रकाराने देवाजवळ जाऊन मागणे मागू त्याकडे पाहून आपणास काय द्यावयाचे ते देव ठरवेल. या दोन प्रकारात संभवतात. देवा, मी प्रापंचिक आहे, माझ्या अडचणी दूर करून मला जवळ कर, मला तुझी कृपा लाभू दे, हा एक प्रकार. आणि देवा, मला तूच हवास, दुसरे या पृथ्वी तलावरील काही एक नको, हा दुसरा प्रकार. अर्जुनाने भारतीय युद्धाच्या वेळी सर्व यादवसेनेच्याऐवजी श्रीकृष्णाला मागून घेतले. यात त्याचे चातुर्य तर होतेच, पण त्याहीपेक्षा जास्त अनन्य भक्ती होती आणि त्यामुळे त्याचा भक्त म्हणून अधिकार मोठा होता. त्यामुळे त्याला एका श्रीकृष्णाबरोबर सर्व काही मिळाले. परंतु भक्ती ही काय वस्तू आहे हे न कळता भक्ती करू पाहणारे देव हवा म्हणून तोंडाने म्हणतात, पण त्यांचा खरा उद्देश असतो आपल्या प्रापंचिक अडचणी दूर व्हाव्यात. अर्थात असे करणे अज्ञानमूलक असले तर ती गोष्ट निराळी, पण ज्यास आपणास खरोखर काय हवे आहे हे जाणण्याची सुज्ञता आहे त्याने मागण्यात प्रामाणिकपणा ठेवावा. कारण आपणास खरोखर काय हवे आहे ते देवास कळत नाही असे थोडेच आहे. तेव्हा ज्या प्रकारे आपण देवाजवळ मागू त्याप्रमाणे देवही आपली परीक्षा पाहिल. तेव्हा साधकाने आपला अधिकार व तशी पात्रता पाहूनच उपासना अथवा भक्ती करावी. आपल्या दैनंदिन गरजा आपल्या प्रयत्नांनी भागत नाहीत असे असता आपण देवाच्या कृपेची अपेक्षा करतो, तेव्हा आपण त्याप्रमाणेच मागणे मागावे. आत्मवंचना कधीही करू नये, कारण आपण निष्कामपणे उपासना अथवा भक्ती करत आहोत असा कितीही आव आणला अथवा तसे सांगत सुटलो तरी त्याचा काही उपयोग नाही. देवा सारे समजते. आपण हवी ती गोष्ट सरळपणे मागण्याने आपण आत्मवंचनाही करीत नाही आणि देवास फसविण्याचा प्रयत्नही करीत नाही. हेच मोकळेपणाचे वागणे देवास आवडते आणि अशा रोजच्या जीवनातील अडचणी निवारण करण्यासाठी आपण जी काही साधना करतो तिसच उपासना म्हणतात. भक्तीचा विडा आपण सामान्य जनांनी कधीच उचलू नये, कारण ज्या पद्धतीने आणि आविर्भावाने आपण जाऊ त्याच पद्धतीने म्हणजे तितक्याच कडक रीतीने आपली परीक्षाही पाहिली जाईल. म्हणून भक्तीचा विडा उचलणारे अथवा पण करणारे जे देवाचे भक्त असतात त्यांची परीक्षाही देव कडकपणे पाहतो.
त्यांच्याजवळ जे काही असेल त्याचेही अपहरण करतो आणि अशा रीतीने एक एक वस्तू गेल्यावर म्हणजे रोजचे जगणेही दुरापास्त झाल्यावर जेव्हा त्याचे देवावरील प्रेम व्यक्त होते तेव्हाच तो भक्तीच्या परीक्षेत पास होण्याच्या लायकीचा होऊ शकतो. भक्तास देवाच्या नावाशिवाय कशाचेही वेड नसते. तुकाराम महाराजांनी हेच सांगितले आहे की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी घेची माझी सर्व जोडी. मी तुझे आवडीने नाव घेईन कारण तीच माझी जोडी, जोडलेली म्हणजे संपत्ती आहे. अर्थात त्यांना त्याच्या नावाशिवाय काहीच प्रिय नव्हते. आपण असला आपण करूच नाही. आपण आपणास नित्याची त्याची कृपेची गरज असते. अर्थात आपण उपासनाच करावी म्हणजे आत्मवंचनाही होत नाही आणि देवाला फसविण्याचा प्रयत्न केल्याचा दोषही येत नाही. भक्तीचा पण करणे अतिशय कठीण कर्म आहे. केवळ ईश्वर परायणता याचे नाव भक्ती व प्रचम प्रपंचाभिमुख राहून देवाच्या कृपेच्या अपेक्षेने देवाची अर्चना करणे यास उपासना म्हणावे. आम्ही एवढी भक्ती करतो पण आम्हास यश येत नाही, उलट संकटेच येतात असे लोक मला नेहमी विचारतात. मला वाटते त्यांना भक्ती कशाला म्हणतात हेच कळत नसावे. ईश्वर जे अन्यन्य प्रीती त्याची जाण विमल भक्ती असे योग असे योग वासिष्ठात सांगितले आहे. भक्ती म्हणजे ईश्वरावरील निस्सीम प्रेम. आपण जेव्हा म्हणतो की आम्ही भक्ती करतो तेव्हा आपण काय करतो? देवाचे नाव घेत असतो. कारण भक्तीचे साधन नाम सांगितलेले आहे. आपल्या ऐकिवात असते. देवाबद्दल केवळ कृतज्ञता ज्या माध्यमाने व्यक्त केली जाते तिला नामजप असे म्हणतात. नामाचा आपला अधि अधिकार आपला नाही. केवळ नाम घेणे हे दिसावयास सोपे वाटते खरे, पण त्या सोपेपणाबरोबर कठीण परीक्षाही येते. देव त्या निस्सीम प्रेम करण्याचा विडा उचलणाऱ्याची अशा प्र प्रतिज्ञताची फार कठीण परीक्षा घेतो. तुकाराम महाराजांचे उदाहरण घेतले तर देवाने त्यांची कशी परीक्षा पाहिली ते पहा. त्यांच्या बायका मुलांसकट सर्वस्व हरण केले. त्यांचा समाजाकडून नाना प्रकारे अपमान करविला. समाजाने त्यांची गाढवावरून धिंड काढली. त्यांच्या अभंगाच्या हृदयाच्या रक्ताने लिहिलेल्या पोथ्या इंद्रायणीत बुडविल्या. त्यांची अन्नान्न दशा केली. अशा घोर अवस्थेत त्यांचे विठ्ठलाच्या पायांशी अनन्य गतिकत्व कितपत आहे हे पाहिले आहे.
असल्या कठीण परीक्षेस बसण्यास आपण तयार नसतो. तेव्हा आपण व्यवहारी माणसांनी असल्या सोप्या साधनांचा पण कठीण परीक्षेच्या मार्गाचा अवलंब करू नये. आपण संसार करीत असता आपणास हरघडी देवाच्या दयेची गरज भासते व आपले ती वाचून नडते. तेव्हा स्वतःशी प्रामाणिक राहूनच आपण आपल्याने जेवढे होईल तेवढे करावे आणि देवा मला अमुक हवे, मला तमुक हवे असे खुशाल मागावे. यात आपल्या परीक्षेचा प्रश्नच उरत नाही. उलट आपणच परीक्षक बनतो आणि मी माझ्याने होते तेवढे करतो, आता तूच दया करून मला मदत करतोस की नाही हे पाहावयास मी सिद्ध आहे, अशी भूमिका आपल्याकडे येते. यात आत्मवंचनाही होत नाही व व्यवहारही साधतो. काही झाले तरी देवा तुझे नाम मला प्रिय आहे असा आपला भाव नसताना तसा आभास निर्माण केल्याने लाभ तर दूरच राहिला, पण आत्मवंचना पदरी येऊन कठीण परीक्षेस अज्ञाने का अज्ञानाने का होईना सिद्ध झाल्यासारखे होते व तेवढी आपली तयारी नसल्याचे अपयश मात्र आपण धनी होतो. म्हणूनच भक्ती हे मोठे नाव आपण वापरू नये, आपण फक्त उपासना करतो असे न म्हणावे. मम सकल कुटुंबस्य सपरिवारस्य क्षेम स्थैर्य आयु आरोग्यादी अभिवृद्ध्यर्थम इत्यादी सर्व मागणे आपण मागावायचे असल्याने आपण आपल्या साध्या कर्माच्याच मार्गाने जावे, म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहून उपासना साधता येते व हेच देवास आवडते. एरवीची फसवणूक देवास समजत नाही असा भ्रम ठेवण्यात अर्थ नाही. काही लोक मी निष्काम उपासना करतो असे एकीकडे म्हणत असता प्रत्यक्ष देवाजवळ मागणे मागण्याऐवजी दुसऱ्या एखाद्या माणसाजवळ अहो माझ्या मुलाला नोकरी लावून द्या अशी याचना करतात. म्हणजे देवाजवळ मागणे मागण्याची लाज वाटून यक्कचित माणसाजवळ मागतात आणि निष्कामत्वाचे समाधान मिळवतात. रामदास स्वामी म्हणतात, एका भगवान त्यांच्या भेटी पडो जीव लगांच्या तुटी प्राण तो ही शेवटी वेचावा. कुठेही खऱ्या भक्ताची प्रतिज्ञा आणि कुठे वरच्या बेगडी भक्ताचे वर्णन, यात आत्मवंचनेशिवाय दुसरे काय आहे? तेव्हा असली वंचना देवा समजत नाही अशी भ्रामक समजूत असणे वेडेपणाच आहे. सारांश, उपासकाने स्वतःशी प्रामाणिक राहावे व देवाशी प्रामाणिक राहावे, म्हणजे त्यातूनच त्याची प्रगती संभवते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विश्व महाराज की जय. दत्तमंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.